मिरजेत तुडुंब भरलेल्या कृष्णा नदीत बुधवारी भव्य अशा होड्यांच्या शर्यतीचा थरार पाहायला मिळणार आहे. मिरजेतील युवा नेते सागर वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना शिंदे गटाचे नेते प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य होड्यांच्या स्पर्धा होणार आहेत. बुधवारी 30 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता कृष्णाघाट येथे नदीपात्रात या भव्य होड्यांच्या स्पर्धा होणार आहेत. प्राध्यापक मोहन वनखंडे युवा प्रतिष्ठानच्या वतीने सलग चौथ्या वर्षी या स्पर्धा होत आहेत. सध्या पावसाचा जोर वाढल्यामुळे मिरजेतील कृष्णाघाट या ठिकाणी पाणी पातळी जवळपास 38 फुटापर्यंत वाढली आहे. नदी तुडुंब भरली आहे. या तुडुंब भरलेल्या नदीपात्रात होड्यांच्या स्पर्धा होणार आहेत. जवळपास 12 संघांनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला आहे. विजेत्या संघाला रोख 21,000 तर उपविजेत्या संघाला रोख 15,000 तर तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या संघाला रोख 11,000चे बक्षीस देण्यात येणार आहे. या स्पर्धेची तयारी पूर्ण झाली असून या थरारक होड्यांच्या शर्यतीचा आनंद नागरिकांनी घ्यावा असे आवाहन शिवसेना नेते प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी केले आहे.
आज आम्ही मिरज येथील कृष्णा घाटावरती कृष्णा नदीची पाहणी करण्यासाठी आलेलो होतो. उद्या बुधवार दिनांक 30 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता माननीय सागरदादा वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे होळीच्या शर्यती आपण आयोजित केलेल्या आहेत. दरवर्षी खूप जरा पाणी कमी असतं, परंतु आज रॉयल बोट क्लबचे सांगलवाडीचे सगळे माझे पंच कमिटी इथं आलेली आहे. प्रतापदादा जामदार, अमोलजी बोळाज आणि सर्व त्यांचे सहकारी आणि आमचे कार्यकर्ते यांच्या वतीनं आम्ही ही पाहणी केली. खूप आनंद वाटतोय की आज कृष्णामाई दुथडी वाहतीये आणि चांगल्या प्रमाणात पाणी आल्यामुळं उद्या होणाऱ्या या होडीच्या ज्या स्पर्धा आहेत या खूप आमच्या या होडी पाहणाऱ्या लोकांसाठी खूप अशा आनंद देणाऱ्या ठरणार आहेत. उद्या बरोबर 5 वाजता या स्पर्धा सुरू होणार आहेत आणि जवळजवळ 12 बोट क्लबवाल्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि हे चौथं वर्ष मिरजमध्ये आम्ही सागरदादाच्या वाढदिवसानिमित्त सुरू केलेल्या ह्या स्पर्धा या हळूहळू या प्रेक्षकांचा उच्चांक गाठतायत आणि उद्या तरी मला वाटतंय की ह्या कृष्णामाईचे सुंदर रूप पाहण्यासाठी आणि या सुंदर होड्या शर्यती पाहण्यासाठी सर्व होडीप्रेमींनी, मिरजकर नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावं अशी मी नम्रपणे आवाहन करतोय.